Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. So friends, आज मी तुमच्यासोबत बटाट्याच्या सुकी भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. तर चला तर आपण त्यासाठी काय साहित्य लागतं तर ते बघूयात. तर सर्वात आधी मी इथे 3 मोठ्या साईजचे बटाटे छान असे कट करून घेतले आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे, आलं लसूण मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊयात. त्यानंतर गरम तेलामध्ये आपल्याला 2 चुटकी जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान असं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याची छान फोडणी बसली की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट तेलावरती. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवूयात. तर आता कांदा आपण थोडासा साईडला करून घेऊयात. यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं लसूण याला आपण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते मिश्रण आपण यामध्ये टाकूयात. तर बघा छान असं याला देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांद्यासोबत. यामध्ये आपल्याला कांदा फार असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून नाही घ्यायचा, आपल्याला जस्ट त्याचा कच्चेपणाचा स्मेल कमी येईल एवढंच त्याला परतून घ्यायचा आहे. आणि मिरचीचा पूर्ण उग्रवास आपला कमी होईल आणि त्याचा तिखटपणा जरा कमी होईल इतपत याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता मिरची छान परतून झाली आहे. तर यामध्ये आता आपण बारीक कट करून घेतलेलं टोमॅटो ॲड करूयात. तर टोमॅटो देखील आपल्याला असा खूप मऊ होईपर्यंत नाही परतायचा आहे, फक्त त्याचा थोडासा कच्चेपणाचा स्मेल जाईल एवढंच त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान असं आपण मिक्स करून घेतलं आहे. तर आता यामध्ये आपण ॲड करूयात बटाटा. कांदा टोमॅटोच्या रसामध्येच आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे, त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी आपल्याला नाही घालायचं आहे. कांदा आणि टोमॅटो त्यासाठीच आपण हलकासा कच्चा ठेवला होता. आता गॅसची फ्लेम आपण स्लो करूयात आणि छान याला मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी नाही ॲड करायचं आहे, आपल्याला कांदा आणि टोमॅटोच्या रसामध्येच हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता अर्धा चमचा आपण हळद पावडर ॲड करूयात आणि चवीपुरतं मीठ ॲड करूयात. पाणी न घालवता बटाटा जर शिजवून घेतला तर त्याची चव अजून छान लागते आणि जर पाणी घातलं, त्याच्यामध्ये पाणी घालून जर शिजवलं तर त्याची म्हणावी अशी टेस्ट नाही लागत. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की हा बटाटा भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. तर बघा आपण छान आता सगळं एक मिक्सअप करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम आपण स्लोच ठेवूयात आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला झाकण लावून 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर अधनंमधनं ह्याला चेक करत जा. बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर मी ह्याला मिक्सअप करून घेतलं होतं. अधनंमधनं चेक करत असते. तर टोटल भाजी शिजण्यासाठी आपल्याला 10 मिनिट लागले. तर आपला बटाटा इथे रेडी झालेला आहे शिजून. तर याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात. आता लास्टला आपल्याला याच्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे याला छान एक अशी टेस्ट येते वेगळी. आता 1 मिनिट आपण याची एक वाफ काढून घेऊयात. तर बघा, 1 मिनिट झालेला आहे. छान असा आपला बटाटा शिजून तयार झालेला आहे आणि खूप छान वास सुटला आहे याचा, का घरामध्ये याचा वास दरवळतो आहे. तर मी याला डिश आउट करते. तर बघा, तयार आहे आपली सुकी बटाट्याची भाजी. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.